बापू काय झालंय वरती जरा फुल सुटला. गडी क्रमांक या मैदानातील पाच सुटला. पाच मध्ये सुंदर लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हर. पलीकडे सुंदर गाडी पळते सर्जा आणि सर्जाची गाडी.
विठ्ठल नानाची गाडी, उजवीला सर्जा आणि डावीला सर्जा, अतिशय सुंदर. विठ्ठल रवीरचं रवी. बघा, राहिलेल्या सहाच्या गाड्या खाली जाणार आहेत का? खाली गेलेल्या सोडू द्या.
नाही नाही, येऊ द्या.
येऊ द्या.
सहाशे बैलगाडी मालक गाडी येऊ द्या. गट क्रमांक पाचचा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुजानतील सेवा हडपसर पृथ्वीदादा खुटवट फुरसुंगी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा विठ्ठल ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला कुमारी कार्तिक किरणराज बदलापूर, सिंगम बेडा बदलापूर आणि अमोल पलवान वाटेगावकरांचा सर्जा आणि त्यांच्यावर डावीला पळाला सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांचा सर्जा. सर्जा सर्जाची गाडी सुंदर अशी सेमीला पात्र गेली.